नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला गावरान कुक्कुटपालन, प्युअर गावरान गावठी रानात राहणाऱ्या कोंबड्या कशा असतात आणि आपण त्यांची पैदाइश म्हणजे जर कुणाला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर ती कशा पद्धतीनं आपण झिरो बजेट म्हणजे म्हणजे कमी खर्चामध्ये आपण कशा पद्धतीनं सुरुवात केली पाहिजे, तर ह्यावरती असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वात अगोदर व्हिडिओला लाईक करत जावा. काय होतंय दादांना, व्हिडिओ दोन तीन हजारापर्यंत जातोय, बघताय सगळीजण, पण लाईक लय कमी येते. ते लाईक करत जावा, जेणेकरून कसं होतं पुढचा व्हिडिओ बनवताना खरंच खूप भारी वाटतं, आनंद वाटतो. कारण कसं वाटतं की चला आपण काहीतरी सांगतोय किंवा माहिती देतोय ती सगळ्यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला आवडती आणि एक सपोर्ट का सगळेजण खूप छान असं सपोर्ट करतायत, तर खरंच मनापासून भारी वाटतं. तर जसं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण चार कोंबड्या बसवलेल्या, तर चार कोंबड्याची किती पिलं निघल्यात आणि फायनली आज पंधरा दिवसातून त्यांना जाळीतून बाहेर मोकळं सोडलेलं आहे. तर मी इकडं थांबली होती, तर म्हणलं चला आज ह्याच्यावरतीच व्हिडिओ बनवावा. तरी बघा इकडं चरत्यात कशी चरत्यात या. तर चार कोंबड्या बसवलेल्या बघा, तर आपल्या घरच्याच खुडूक कोंबड्या होत्या आणि दोन अशाच म्हणजे उसने आणून बसवलेल्या अंड्याच्या त्यांना दिल्या. आणि तर बघा आपण ह्या कोंबड्यांखाली टाकलेली एक म्हणजे अठरा एकोणीस अंड्यावरती आपण ह्या कोंबड्या बसवलेल्या. तर ह्यांनी प्युअर गावठी आणि गावरान कोंबडी ज्यावेळेस आपण अंड्यावरती बसवतो ना, बसवताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, जेणेकरून जी आपली कोंबडी जी आहे कमीत कमी तीन ते चार दिवस एका ठिकाणी बसलेली पाहिजे. तिला जरी आपण उठवलं, हुडकून हुडकून लावलं ना फुसकावून, तरी पण ती उठली नाही पाहिजे. अशीच कोंबडी अंड्यावरती बसवायची, जेणेकरून जी कोंबडी ना एकदम जास्त पिल्लं काढते. तर आपल्या ह्या कोंबड्यांनी ना चौदा, काही कोंबड्यांनी चौदा पंधरा सोळापर्यंत सतरापर्यंत ह्या कोंबड्यांनी पिल्लं काढलेली. तर पूर्ण आता ही पिल्लं जे आहेत ते पन्नास आहेत सगळी. तर बघा एवढी पिल्लं काढण्यासाठी आपला खर्च झालेला आहे पाचशे रुपये अंड्याचा. आणि कोंबड्या आपल्या घरच्याच होत्या, अंडी पण घरचीच होती, पण तुम्हाला हिशोब सांगते. तर पाचशे रुपये अंड्याला गेलं चार कोंबड्याच्या अंड्यांना. आणि कोंबड्या ज्या आहेत तर चारशे रुपयाने पकडल्या ना तर बाराशे रुपयाच्या चार कोंबड्या झाल्या. तर दीड हजारामध्ये आपल्याला एवढी पिल्लं तयार झाली ती बघा पन्नास. तर ह्यातून आतापर्यंत तर एकही दगावलं नाही, कारण आता निघलेली झालेत पंधरा दिवस. बघू शकता ह्यांना शेपट वगैरे मस्त फुटल्यात, पंख ही फुटल्यात चांगली. आणि आज आपण फायनली जाळीतून ओपन केले ती, बाहेर सोडले ती, त्यासाठी मी इकडे उभा राहिलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण पिलं काढलेले. तर ह्यांना खाद्यामध्ये आतापर्यंत आपण पंधरा दिवसामध्ये ह्यांना दिलेला आहे तांदूळ आणि बाजरी कुटून मिक्सरला बारीक करून तांदूळ बाजरी आणि त्याच्यामध्ये सुकट टाकलेली आहे थोडी थोडी, तर जेणेकरून ह्यांची वाढ चांगली व्हावी आणि ह्यांच्या ह्यांच्या शरीरामध्ये नाजूक पिलांना ना ताकद राहावी ह्या हिशोबाने आपण आतापर्यंत टाकलेलं आहे. आणि जलमल्याला जलमल्याना एक चार ते पाच दिवस आपण ह्यांना दोन टाइम गुळ पाणी पाजलेलं आहे. गुळ पाणी पाजल्याने काय होतं की त्यांच्या शरीरात ना कॅल्शियम वाढतं. तर अशा पद्धतीने आपली ही पिल्लं आतापर्यंत पंधरा दिवसाची झालेली आहेत. तर आता सध्या ह्यांची एवढी मरझर होणार नाही, कारण ह्यांना आता आपण लहानपणी भरपूर जपलेलं आहे पंधरा दिवस. तर आता अशी मोकळी चरायला पण काही हे ही नाही, म्हणजे टेन्शन नाही त्यांचं. तर बघू शकताय तुम्ही कशी चरते ती. आणि इकडल्या बघा आपल्या मोठ्या कोंबड्या अजून जाळीतून सोडल्या नाहीत. तर ह्याच्यासाठी ना आपल्याला गावरान कुक्कुटपालन अगदी कमी खर्चात आपण एकदम भारी करू शकतोय. कारण सुरुवातीला जर आपण खुडकावून दोन कोंबड्या घेऊन जरी बसवले ना तरी पण त्यांची कमीत कमी आपल्याला वीस वीस अंड्यावरती बसवली तर चौदा पंधरा म्हणजे एका कोंबडीची ना चौदा पंधरा तरी पिल्लं निघतात, तीस पस्तीस पिल्लं आपल्याकडं पैदा होत्यात आणि तिथून पुढे आपल्या कुक्कुटपालनाला सुरुवात चांगल्या पद्धतीनं होऊ शकते. तर ही बघा आपली ही आहे आपलं छोटं शेड. तर ह्या शेडसाठी आपल्याला खर्च आलता फक्त जाळीचा पाचशे रुपये आणि गेले एक वर्षापासून आपल्या कोंबड्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि ही जी आहेत जाळ्या दोन्ही, तर ही आपल्या पहिल्या सुरुवातीच्या आहेत. कमीत कमी ह्या जाळ्यांना झालेला आहे पंधरा ते सोळा वर्ष. तर ही आपण आणलेल्या आहेत दीड दीड हजाराला, ही दीड हजाराला आणि ही दीड हजाराला. तर त्यावेळेस काय आपलं कुक्कुटपालन एवढं मोठं नव्हतं, पण आपल्या घरगुती अंडे खाण्यासाठी आपण कोंबड्या ठेवलेल्या एवढ्यात. आणि नंतर जसं जसं आपला व्यवसाय म्हणजे जसं जसं आपल्याला वाटायला लागलं बाबा अंड्याचं पण चांगलं इन्कम व्हायला लागले, आपल्या कोंबड्या पण चांगल्या विकतात, कोंबडं पण चांगलं विकतात, त्यावेळेस मी हे कुक्कुटपालन वाढवायला सुरुवात केली. तर आपण जास्त पक्षी ठेवत नाही, कारण कसं आहे की आपल्या कोंबडं वगैरे असतील तर आपण पटकन सगळे विकून टाकतो मोठ्या अंड्याच्या कोंबड्या आणि नवीन पिल्लाशी तयार करतो. तर ही पिल्लांची वाढ म्हणजे कसं आता महिन्याची मा सतत आपण सारख्या कोंबड्या बसवल्या ना तर सारखं त्यांचं ही चालू असतं, म्हणजे पैदाईस चालूच असती. आणि माझं कसं आहे, मी महिन्यातून एक कोंबडी दोन कोंबड्या तर आरामशीर बसवतीच आणि कधी कधी जर कोंबड्या खुडकावून जास्त असतील तर जास्त पण बसवती. तर जसं की मी आता ह्या वेळेस काय केलं तर ह्या कोंबड्या बसवताना आपल्या घरच्या फक्त दोनच कोंबड्या खुडूक होत्या आणि नंतर इथून वस्तीहून शेजारीना दोन कोंबड्या खुडूक आणल्या आणि त्यांना अंड्याच्या दिल्या. तर अशा हिशोबाने का ही तर अशा पद्धतीने बघा आपण आपला व्यवसाय हा चालू करू शकतो कमी भांडवलामध्ये आणि कमी बजेटमध्ये. तर गावरान कुक्कुटपालनाला फारसा काही खर्च येत नाही. सुरुवात अगदी शून्यातून म्हटलं तरी पाचशे ते सहाशे रुपयापासून आपण करू शकतो. दोन कोंबड्यापासून आपल्या कुक्कुटपालनला पण मस्त सुरुवात होऊ शकते. जर आपल्या शेतकरी भावांना बहिणींना जर कुणाला कुक्कुटपालन करायचं असेल तर नक्की करा, त्यासाठी असा फारसा काही खर्च लागत नाही. तर तुम्हाला माहितीच आहे आपण पूर्ण इकडे आपण शेतात राहतो. तर ह्यांना आता तुम्ही म्हणताल खाद्याचा खर्च, तर आपल्याला ह्यांना खाद्यामध्ये ना फारसा खर्च लागत नाही. कारण कसं होतं, सकाळी आपण गहू तांदूळ किंवा बाजरी थोडीफार एक साधारणतः तीन ते चार किलो आपण ह्यांना खाद्य खायला टाकत असतो. आणि त्यानंतर हिरवा चारा म्हणजेच की इकडं जनावरांना ही कोंबड्यांना ना पूर्ण इकडं आपलं हिरवगार निसर्ग आहे, तर गवत काडी भरपूर असते खायला. त्यानंतर इकडं समोरच इकडं उकरंडा आहे, तर इकडं ह्याच्यावरती पण त्यांना उकरताना किडामुंगी भरपूर घावते. आणि त्यानंतर इकडं आपल्या गाया येतात, तर गायांच्या पण कुट्टी केल्यावरती त्यातली मका ही पडलेली त्यांना भरपूर असते. तर तुम्ही बघू शकताय आता सोडल्या तर लगेच कुंड्यांकडे पळतच गेल्या, तर त्यांच्या कुंड्यांमध्ये भरपूर खायला असतं. आणि कसं आहे तर ही मोकार म्हणायचंही नसतं की भरपूर कोणताही व्यवसाय करताना भरपूर खर्च होतो, तर आपण शून्यातून सुरुवात करू शकतोय. तर आता तुम्ही म्हणसाल की गावरान कुक्कुटपालन मनात आहे करायचंय, पण त्यांची अंडी कुठं विकायची, कोंबड्या कुठं विकायच्या, तर त्याच्यासाठी एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. कारण जी आपल्या कोंबड्या ज्या आहेत त्या ज्यावेळेस अंड्या अंडी जे आपल्याकडे साठतात ना, ते आपल्या जवळच्या गावात घेऊन जायचं. तिथं चार दोन म्हणजे अगोदरच चौकशी सांगायचं, बाबा आमच्याकडे अंडे भेटतात, तर कुणाला घ्यायचे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर माझ्याकडचे जे गिऱ्हाईक आहेत ना मला स्वतः फोन करतात की आम्हाला अंड्याची गरज आहे, अंडी घेऊन या म्हणून. तर जेवढे आपली रोजची काय तीस चाळीस पन्नास अंडी निघतील ना तेवढी मी दो दोन दिवसाची साठवती आणि गावात घेऊन जाते. जसंच की आपलं गावात दुकान पण आहे, तर दुकानात अंडी नेऊन ठेवत असते मी. आणि ज्यांना लागतात त्यांना आता माहीत पडलंय, त्याच्यामुळं ती येऊन घेऊन जातात माझ्याकडनं अंडी. तर आता झालेल्या आहेत बघा आपल्या कमीत कमी दीडशे ते पावणे दोनशे कोंबड्या होत आल्यात, म्हणजे लहान पिल्लांपासून ती मोठ्यापर्यंत. तर मोठ्या आहेत आपल्याकडे आता सध्या साठ सत्तर कोंबड्या आहेत मोठ्या. आणि जी छोटी आहेत ना तर छोटी छोटी आहेत तर आता ती आहेत बघा ही पन्नास, आणि प्लस दुसरी जी आहेत तर ती आहेत पस्तीस, एकदम छोटेमध्ये आहेत. तर आता त्यांना ओपन केलं म्हणजे चराई आता सगळी जिकडे तिकडे गेलेली आहे ती. तर असं तर कसं आहे, तर हे बघा कशी कशी चारते ती आणि कसली भारी वाटते ती. बघा ही ना तर इकडं तिची सगळी पिलं ना ह्या झाडवानात पांगली आणि हिची, कारण दोन दोन कोंबड्याची आपण एकीच्या मागं लावली होती, तर दोघीच्या मागं म्हणजे पंचवीस पंचवीस दोघीच्या मागं लावलेले आहेत. कारण बाकीच्या कोंबड्या म्हणजे चार कोंबड्या गुंतवायच्या म्हणलं तर ते आपला पण पण लॉस होतो, अंड्याला कोंबड्या लागतात, त्याच्यामुळं मग दोनच गुंतवायच्या आणि दोन मोकळ्या करून सोडायच्या, असं करायचं. दोन कोंबड्या बसवल्या तर एकीच्या मागं पिल्लं लावायची आणि एक कोंबडी मोकळी करायची. तर कसं आहे, कुक्कुटपालन करा, जर तुमच्या मनात असेल, तुमची इच्छा असेल, तुम्हाला आवड असेल ह्या गोष्टीची, तर नक्कीच करा कुक्कुटपालन. अगदी खरंच खूप फायदा आहे ह्याच्यामध्ये. साधारणतः दीड दोन महिन्याला ना सतत विक्रा चालू असतो आपला, महिन्याला दीड महिन्याला सतत विक्रा चालू असतो आणि वन टाइम आपला विक्रा जातो वीस पंचवीस हजारापर्यंत एका टायमिंगचा. कारण आमच्याकडे कोंबडीला रेट आहे चारशे रुपये आणि कोंबड्याला रेट आहे सहाशे ते साडेसहाशे रुपये. तर कसा वाटला व्हिडिओ आपला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इकडे अजून आपल्या गायांचा जो गोठा आहे तो धुवायचा आहे. काय झालंय, बऱ्याच दिवस झाला आता त्याच्यामध्ये गाया नाहीत आणि आता स्वच्छ धुवून आपली जी बछडी आहेत त्यांना पण आपल्याला त्याच्यामध्ये मुक्त गोट्यासारखं मोकळं करायचंय. तर त्याच्यावरती पण आपल्याला भरपूर कमेंट येतात. आणि कसं आपल्या एवढ्या गाय आहेत ना, त्यांच्याबद्दल भरपूर कमेंट आलेल्या आहेत की मुक्त गोटा का करत नाही असं तसं. तर त्यावरती आपण पुढचा व्हिडिओ व्यवस्थित अगदी मस्त बनवू. तर चला अजून आपल्याला तो कोबा धुवायचा आहे आणि आमच्या पिल्लांसाठी जागा करायची, त्यांना मोकळं सोडण्यासाठी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर चला बाय सर्वांना.